मुक्ताईनगर तालुक्यातील भोटा जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळेत दरवर्षीप्रमाणे यावर्षीही बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या आनंद मेळाव्यास शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा उमाताई कैलास भागवतकार तसेच व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष व समिती सदस्य प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी शाळा समिती अध्यक्षांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाची शोभा वाढविण्यासाठी ग्रामस्थ व पालक मंडळी तसेच परिसरातील शालेय विद्यार्थी व शिक्षक यांनी सुद्धा हजेरी लावली. सदर आनंद मेळाव्यात जवळपास 13,000 रुपयांची उलाढाल विद्यार्थी, पालक व गावकऱ्यांद्वारे झाली. विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाबरोबरच व्यावहारिक ज्ञान मिळावे व त्यांचा सर्वांगीण विकास व्हावा या संकल्पनेतून शाळेचे मुख्याध्यापक किरण राठोड व शिक्षकवृंद संतोष वजारे, मनीष बोरेकार, रामेश्वर पाटील, नितीन बागुल यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. MCN news मराठीकरिता सुनील जगताप, मुक्ताईनगर.
मोठ्या शाळेमध्ये आपण आज बाल आनंद मेळावा ठेवलेला आहे. याच्या मागचा मेन आणि महत्त्वाचा उद्देश म्हणजे मुलं हे फक्त मुलांचा जो सर्वांगीण विकास आहे तो सर्वांगीण विकास फक्त अभ्यासामधूनच होत नाही, तर त्यांना व्यवसायाचं शिक्षण सुद्धा मिळालं पाहिजे. त्या दृष्टीने एक व्यवसायाची छोटीशी झलक म्हणून आपण आपल्या शाळेमध्ये बाल आनंद मेळावा साजरा करत आहोत.